रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग पंचावन्नावा. उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा, नेदू आता पीडा आतळोते. कशासाठी हात भरुनी धुवावे, चालतिया गोवे मार्गासी. काही नाही देवे करुनी ठेविले, असे ते आपुले ते ते ठाई. तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार, तेव्हा आप पर बोळविले. परिग्रहरूपी उपाधीचा स्पर्श झाला म्हणून मी त्याच्या नावाने शिंतोडा घेतला व पवित्र झालो. पुनश्च आता ती परिग्रहाची पीडा मी माझ्या अंगाला शिवू देणार नाही. प्रथम चिखलात हात भरवून नंतर ते का धूत बसावे? कारण सरळ मार्गाने चालत असता ती एक निष्कारण अडचण निर्माण होते. देवाने आपल्याकरिता काय बरे करून ठेवले नाही? ज्या ज्या ठिकाणी जे जे असते ते ते सर्व आपलेच असते. मग परिग्रहाची आवश्यकता काय आहे? तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा माझा अहंकार गेला त्याच वेळी माझे आणि तुझे या भेदाची बोळवण झाली. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.